नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 7:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बनते भजे. तर आज नाश्त्याला बनते भजे. तर आज चांगला पाऊस पडला होता दुपारी, तर आज सुट्टीवर होतो, तर म्हटलं थोडे बटाटे भजे वगैरे कांदा भजे खाऊ. तर आज बनवतोय कांदे भजे आणि बटाटे भजे. तर स्पेशली इकडे बटाटे भजे, कांदा भजे. तर अजून बनते, भरपूर बनते आज.
स्वतः काय नाव म्हणते जास्त.
तर लय खाऊशी वाटले होते म्हणून म्हटलं मुद्दामून करावा. तर उद्या स्विगीमध्ये काम करायचं आहे, कारण झोमॅटोची जी फ्लोटिंग फुल झाली होती त्याचं मी आता भाडं देऊन टाकले. आज रेंट दिलं म्हणजे घर भाडं देऊन टाकले, तेवढी जेवढी फ्लोटिंग आली होती तेवढे घर भाडं देऊन टाकले. आता स्विगीमध्ये लिमिट शिल्लक आहे 2000. तर उद्या स्विगी चालू करणार आहे. तर तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवून मी स्विगीमध्ये लिमिट आहे का नाही माझी खरंच, तर साईडला दाखवून. तर दोन आयडिया असणं खूप आवश्यक आहे, त्याच्यामुळे असा आपला खर्च भागून जातो. आता उद्या स्विगीमध्ये काम करायचं फुल डे. बघू शनिवारी रविवारी जर समजा मन झालं झोमॅटोचे तर झोमॅटोचे पैसे भरून झोमॅटो चालू करता येईल. पण बघू जर स्विगीमध्ये चांगली अर्निंग होत असेल तर मी हप्त्यावर स्विगीच मारेन आता रविवारपर्यंत. सोमवारी नवीन फ्लोटिंग येत राहते आपल्याला, म्हणजे नवीन लिमिट येईल तिथे, तोपर्यंत आपण यूज करायचं. तर स्विगीमध्येच काम करायचं सध्या. तर खातोय भजे गरम. तर गरम भजे मस्त लागतात, छान लागतात.
संध्याच्या मम्मीने आरतीला बोलवलं.
तर इकडे भजे बनताय आणि इकडे अभ्यास करते आणि शिवम पेपा पिग पाहतोय. तर पेपा पिग लावून दिलंय त्याला टीव्हीवर. आणि इकडे बाप्पाची आरती करायची आहे अजून.
अजून आपली आरती बाकी आहे.
तर इथे आरती बाकी आहे अजून. तर रोज आम्ही मोदक वगैरे बनवत होतो, आज काही प्रसादाला काही केलं नाही. तर नेमकी आज शिरा बनवायचा आहे अजून प्रसाद करायला. तर आज शिऱ्याचा बेत आहे, नाही तर रोज मोदक करायचो आम्ही. वेगवेगळे तांदळाचे झाले, आपले गव्हाच्या पिठाचे झाले आणि पुरणाचे झाले.
पूर्णाचे झाले. आता तळणीचे.
आता कोणते राहिले? आता दुसरे मोदक बनवायचे. आता खोबरं आणले काल मी, तर त्याच्यासाठीच आणले, मोदक बनवायसाठीच खोबरं आणलं आहे मी काल. तर खोबरं खूप महाग झालं आहे, 450 रुपये किलो आहे.
हो, आले आले.
भजे तळत आहे मस्त छान. तर छान असे भजे झाले. आरतीला चालले का तुम्ही?
हा, अजून आपली आरती घ्यायची आता नैवेद्य दाखवू.
तोवर तेल गार होईल. बटाटे भजे राहिले अजून.
बटाट्याचेच राहिले आता.
तोवर 2-4 खातो गरम गरम.
काय करतोय शिवम? इकडं प्यापा पिक पाय ना, प्यापा पिक लावली ना आता इकडं. तू प्यापा पिक पाहिजे होते ना, काहून पाहून नाही राहिला? हे आणि काय करते? तर झोमॅटो चांगलं आहे का स्विगी चांगलं आहे याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर माहिती सांगेन. तर झोमॅटो पण खूप चांगलं आहे, पण झोमॅटोची आधी फ्लोटिंग फुल झाली तर बघू आता उद्या स्विगी मारून बघू. तर स्विगीची उद्या किती अर्निंग होती ते पण तुम्हाला नक्की दाखवेन. जर स्विगीमध्ये चांगली अर्निंग होत असेल तर स्विगी मी रविवारपर्यंत मारणार, म्हणजे विसर्जनाला चांगली ऑफर राहील, 30-35 रुपये. कधी कधी स्विगीमध्ये ना 70-80 रुपये पण, जे मुलं काम नाही करत ना त्यांना 70-80 रुपये ऑर्डर असते प्रति. तर एका दिवसात 2,500 ते 3,000 रुपये कमवतात स्विगीवाले पोरं कधी कधी. तर तेव्हा खूप ऑफर असते. तर झोमॅटो स्विगीपेक्षा कमी पैसे देतं, भलं स्विगीमध्ये 20 रुपये ऑर्डर असते पण इन्सेंटिव्ह तगडा आहे स्विगीचा एकदम. तर स्विगीचा काय इन्सेंटिव्ह भेटतो ते पण तुम्हाला मी सांगेन. पण ज्यांना झोमॅटोमध्ये काम करायचं आहे ते झोमॅटो जॉईन करू शकता आणि दोन्ही पण ID खोलू शकता तुम्ही. जेव्हा झोमॅटो मारायचं तेव्हा झोमॅटो, जेव्हा स्विगी मारायचं स्विगी. तर आपल्याला जेव्हा गरज असते ना ते ऑर्डर मारायचे, म्हणजे जिथं ऑर्डर फ्लो जास्त असेल ते पहिले ऑर्डर मारायचं. तर झोमॅटोला कधी कधी ऑर्डर असतात तर स्विगीला त्यावेळेस ऑर्डर नाही राहत, स्विगीला ऑर्डर असल्या की झोमॅटोला ऑर्डर नाही राहत, असं होतं कधी कधी. तर दोन्ही पण बेस्ट आहे, दोन्ही सारखेच आहे, काही टेन्शन नाही. पण हो आता तुम्हाला नंतर सांगेनच मी नेमकी कोणतं कंपनी चांगली आहे, दोन्हीचा एक्सपिरियन्स सांगेन. आता दोन्ही वीक मी काम करून बघणार आहे, तसं मला माहिती आहे कोणती कंपनी चांगली आहे, पण तुम्हाला थोडं वेळानंतर सांगेन, पण मी बघू आता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.